नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कोंबड्या चोरांचा सुळसुळाट झालाय. कोंबड्या, बकरी म्हणजे बकऱ्या आणि डाळिंब चोर, म्हणजे ज्याला बाजार आहे सध्या. आता डाळिंब बघा शंभर रुपयाच्या वरती किलो आहे, तर ते डाळिंब चोरांचा देखील सुळसुळाट झालाय. तसंच शेळ्या चोरणार म्हणजे बकऱ्या, मेंढ्या ह्या चोरणारांचा देखील सुळसुळाट झालाय. त्यातच कोंबड्या चोर, आता कोंबडे सुद्धा चोरायला लागले ते लोक. त्याच इंदापूर तालुक्यामध्ये ज्या दोन घटना घडल्या भिगवण पोलीस स्टेशन हद्दीत, म्हणजे डाळज नंबर तीन आणि इंदापूर या ठिकाणी, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब, चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुका हा बऱ्यापैकी बागायत क्षेत्र आहे आणि आता अवकाळी पाऊस म्हणजे पाऊस सुरू झालेला आहे. अवकाळी म्हणताच येणार नाही याला. पावसाळा सुरू झाल्यामुळं गावगाव लाईटीचा प्रॉब्लेम झालेला आहे. लाईट येती कधी जाती कधी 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 रात रात लाईट नसती आणि ह्या लाईटीचाच अंधाराचाच फायदा घेऊन बघा चोरांचा पार इंदापूर तालुक्यामध्ये सुळसुळाट झालाय. कोंबड्या चोरत्यात, शेरड चोरून नेत्यात, बारकी करड चोरून नेत्यात, बारके बारके जनावरच म्हणजे ज्या जनावरांचे बारके बारके पिल्ल असतात ते चोरून नेत्यात. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये चोरांचा, कोंबड्या चोरांचा सुळसुळाट झालाय बघा. अशाच दोन घटना आता इंदापूर तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत. म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशन आहे, इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ओझरे म्हणून एक गाव आहे, म्हणजे बावडा, टनू, नरसिंगपूर तो जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये एक ओझरे म्हणून गाव आहे बावडा आउटपोस्ट हद्दीत. या गावामध्ये बघा पाच चोर, म्हणजे गावातली लाईट नव्हती, लाईट गेलेली होती आणि पाच चोर या गावामध्ये घुसले आणि त्यांनी कोंबड्या चोरण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांना याचा सुगावा लागला, म्हणजे गावकऱ्यांना लक्षात आलं की बाबा हे चोरटे दिसतेत, काहीतरी चोरायलाच आलेले दिसतात, म्हणून त्यांना हटकलं. हटकलं की चोरटे पळाले. चोरटे पळता पळता एकाच्या खिशातले चार पाच हजार होते ते हिसका मारून चार पाच हजार रुपये घेऊन गेला आणि कोंबड्या चोरलेल्या तिथंच सोडून पळाले. पळता पळता ओझरेवरनं असंच ते पळाले जोरात. नागरिकांनी त्यांचा पाठलाग केला तर नीरा नदी जी आहे, नीरा नदीच्या बंधाऱ्यावरती हे चोरटे सापडले. आता ह्यातले तीन चोरटे गावले आणि दोन चोरटे पसार झाले. मग लागलेच लोकांनी अगोदरच पोलीस स्टेशनला फोन केला होता, त्यावेळी पोलीस तोपर्यंत पोहोचले. चोरटे तोपर्यंत गावकऱ्यांनी पकडून ठेवले. दोन चोरटे पसार झाले, तीन चोरटे सापडले. परंतु या चोरट्यांच्या हल्ल्यामध्ये मालोजी शिंदे आणि उल्हास शिंदे हे जे ग्रामस्थ आहेत हे जखमी झाले. चोरटे पकडले, पोलीस लोकांनी बेदम मारहाण के मारले चोरट्यांना पोलीस येऊस तर, पण दोघ जण फरार झाले. आता हे कोंबड्या चोरणारे, शेळ्या चोरणारे, म्हणजे ही घटना, अशा घटना काही एकाच या इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतच झाली नाही, तर तिकडे भिगवण पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील असंच झालं.
भिगवण पोलीस स्टेशनच्या हद्दीत डाळज नंबर तीन म्हणून हे एक गाव आहे. या गावामध्ये देखील चोरटे अगोदर चोरांनी एक जणाच्या शेतातलं डाळिंबच चोरून नेलं होतं. आता डाळिंब हा एकशे दहा रुपये किलो, रातोरात सगळं कच्चं डाळिंब, पिकलेलं डाळिंब, सगळं डाळिंब चोरून नेलं. त्याची केस पोलीस स्टेशनला जाती नाही तोपर्यंत एक जणाच्या शेळ्या चोरून नेल्या. शेळ्या चोराची केस गेली तोपर्यंत कोंबड्या चोरून नेल्या. आता बघा, डाळिंब सात आठ लाखाचं डाळिंब चोरीला गेलं, शेळ्या गेल्या तीस चाळीस हजाराच्या, कोंबड्या गेल्या पाच सात हजार रुपयाच्या. आता सदर या ज्या ह्या घटनेचं बघा भिगवण पोलीस स्टेशनला गेलं प्रकरण, पुन्हा वालचंदनगर ज्या जंक्शन या ठिकाणी देखील बघा काही शेतकऱ्यांचं डाळिंब चोरून नेलं, तिथं बी शेळ्या चोरून नेल्या. आता त्या ठिकाणी तो देखील फिर्याद दिलेले हनुमंत सदाशिवराव शिंदे यांनी भिगवणला फिर्याद दिली, राहणार डाळीज डाळज नंबर तीन, त्यांनी भिगवणला फिर्याद दिली. काय जणांनी वालचंदनगर जंक्शन. म्हणजे ह्या ज्या घटना आहेत ह्या वेळोवेळी असे जे भोरटे चोर आहेत, चिंगळे चोर असतात, हे अशा चोऱ्यांनी मात्र इंदापूर तालुक्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. साहजिकच लोक घाबरणार, कोंबड्या कशा जपलेल्या असतात त्या कोंबड्या, आता हे कोंबड्या चोरून न्यायला लागले, कुत्रे चोरून न्यायला लागले, डाळिंब न्यायला लागले, शेळ्या न्यायला लागले चोरून मांडल्यावरती आता कसं काय. बरं, हे चोर काय लिहिलं आमचे बी नसतील, जवळपासचेच असतील, चोरून नेऊन बाजारावर नेऊन विकतील किंवा कापून खातील, ह्याच्या पलीकडे काय करणार आहेत. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये चोरांचा, कोंबड्या चोरांचा सुळसुळाट झालाय हे मात्र तितकंच खरं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये चोऱ्या होण्याचं प्रमाण काय नवीन नाही, याच्या अगोदर देखील अनेक वेळा चोऱ्या झालेल्या आहेत. बघा, पूर्वीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल अनेक वेळा की शेतीमध्ये जी अवजारं असतात ही अवजारांच्या चोऱ्या व्हायच्या. म्हणजे डाळिंब असेल, द्राक्ष असेल किंवा पेरू असेल, ह्याला औषध मारण्यासाठी जो एस टी पी वापरला जायचा त्या एस टी पीच्या चोऱ्या व्हायच्या. बघा, ती टोळकच एस टी पी चोरणार वालचंद म्हणजे जंक्शन पोलीस स्टेशनला पकडलं होतं एकदा, असंच नागरिकांनी पकडलं आणि पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा अनेक वेळा एस टी पी चोरणाऱ्या टोळ्या कार्यरत असल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यांनी अनेक वेळा चोऱ्या केल्या, जसं भिगवण पोलीस स्टेशनच्या हद्दीत असेल किंवा या <clears throat> Walchandnagar junction police station हद्द असेल किंवा इंदापूर पोलीस स्टेशन हद्द असेल. कोंबड्या चोरीला जायच्या, शेळ्या चोरीला जायच्या, डाळिंब चोरीला जात होतं, डाळिंब चोरून जायचं. असं अनेक वेळा आपण बघितलेलं आहे की हे वारंवार चोरीला जात होतं आणि त्यावरती पोलीस कारवाई करत होते, परंतु हे चोर थांबता थांबेना. म्हणजे चोऱ्या एक चोर पकडला तर दुसरा चोर कोणीतरी तयार व्हायचा तो चोरण्यासाठी. म्हणजे हे एक आताच घडतंय असं नाही, हे सातत्यानं घडत आहे. बघा आता हे जे हे तर चोर त्या ओझरे गावाला म्हणजे त्यांना त्या नीरा नदीच्या पुलावरती पकडलं पकडलं कोंबड्या चोरणारे, म्हणजे हे पाच चोर होते. म्हणजे एकंदरीत हे दारुडे खताडे पताडे गद्दाडे असणार आहे ती, म्हणजे दारू पिण्यासाठी चकना जो लागतो त्या चकण्यासाठी हे कोंबड्या चोरून नेण्यासाठी आले होते. परंतु याची दहशत मात्र इंदापूर तालुक्यामध्ये पसरली सगळीकडं. सगळीकडे इंदापूर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झाली की बाबा चोर आले चोर आले, सगळी लोक लोकांमध्ये दहशत पसरली चोरांची. आज गावगाव लोक जागरूक झोपायला लागलेत. बघा जास्त करून चोऱ्या ह्या उन्हाळ्यामध्ये होतात. उन्हाळ्यामध्ये कशा व्हायच्या की लोक उकाड्या उकाड्याला हैराण होऊन लोक घराबाहेर झोपायचे आणि त्यामुळं त्या वेळेस बघा लोक घरातनं बाहेर झोपले की ऑटोमॅटिकली चोर हळूच घरात जाऊन चोऱ्या करून पळस पसार व्हायचे. परंतु आता हा उन्हाळा पण नाही, हा पावसाळा आहे. या पावसाळ्यात देखील अंधाराचा फायदा घेऊन या चोरांनी चांगलं कार्यक्रम राबवलेला आहे. म्हणजे शेळ्या चोर कुठं, कोंबड्या चोर कुठं काय, अशा पद्धतीनं ह्या चोरांनी चोरांचा सुळसुळाट सध्या तरी झालेला आहे. परंतु पोलीस स्टेशन हे वेळेच या चोरांचा बंदोबस्त करेल एवढंच. आज कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.